शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, जवळपास दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणावीस या वर्षामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना पुन्हा एक मोठी खुशखबर देणार आहोत. तर पात्र शेतकऱ्यांना डबल कर्जमाफी होऊ शकते. तर मित्रांनो, ही कर्जमाफी कुठल्या शेतकऱ्यांना होणार किंवा कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहे, मित्रांनो ए टू झेड माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही या आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक योजनेचा लाभ मित्रांनो तुम्हाला मिळत राहतात. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. तर बरेच शेतकऱ्यांना आता डबल कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांना अर्थात कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, सदर योजनेच्या या अनुषंगानं सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये रुपये तीन लाख एकोणसत्तर हजार नव्याण्णव याचा निधी प्रस्तावित करण्याचा निर्णय घेतला आहे. तर त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर त्याचनुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख म्हणजे रुपये दोनशे पासष्ट लाख नव्याण्णव हजार फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीसच्या या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेला पूर परिस्थितीचा बाधित झालेल्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीचा हा निर्णय राज्य सरकार देणार आहे. तर याबाबतचा नुकताच केंद्र सरकारने राज्य सरकारवर याची माहिती पाठवली असून राज्यस्तरावर कार्यक्रम याचा अर्थसहाय्य सुद्धा वितरित करण्यात आलं असून आता शेतकऱ्यांना लवकरच पीक कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकार देऊ शकतात. तर मित्रांनो, केंद्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा पाऊल उचलला. तथापि जी लोकसभा निवडणूक आहे या लोकसभा निवडणुकीआधी शेतकऱ्यांना ही मोठी रक्कम त्या ठिकाणी मिळू शकते आणि मोठी खबर सुद्धा शेतकऱ्यांना मिळू शकते. तर मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी मिळून हा जो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला याबाबत तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे.